जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. अमृत महोत्सवी हे वर्ष चालू आहे आणि त्यानिमित्ताने अमृत महोत्सवी सोहळा आपण सज्जनगडावर आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने पंचदेवता यज्ञ, त्याबरोबर विविध महनीय व्यक्तींची प्रवचनं, कीर्तनं आणि गाण्याचे कार्यक्रम, संगीताचे कार्यक्रम होणार आहेत. प्रामुख्याने द्वारकापीठाचे शंकराचार्य आपल्या इथे गडावर येणार आहेत. राम मंदिर अयोध्ये या ठिकाणचे स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज द्राविड शास्त्री यांनी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली अयोध्येमध्ये, ते येणार आहेत. हुमणाबादचे माणिकप्रभू महाराज, त्याच्यानंतर धनंजय शास्त्री वैद्य इत्यादी बऱ्याच महनीय व्यक्तींची प्रवचनादी कार्यक्रम होणार आहेत. आफळे बुवा, मकरंद बुवा रामदासी यांची कीर्तनं होतील. त्याचप्रमाणे चैतन्य महाराज देगलूरकर आणि चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांची कीर्तनं आणि प्रवचनं होणार आहेत. असा वैविध्यपूर्ण कार्यक्रम होणार आहे. तर ह्या निमित्ताने सज्जनगडावर अयोध्येच्या राम मंदिराच्या सभामंडपाची प्रतिकृती आत्ता आपण सगळेजण इथे पाहत आहात. या प्रतिकृतीमध्येच श्रवणाचा लाभ होणार आहे. निश्चितच अयोध्येला जाणं हे विशेष आहे, परंतु त्या निमित्ताने सज्जनगडावर समर्थ रामदास स्वामी जे रामभक्त होते त्यांच्या इथे समर्थ सेवा मंडळाची स्थापना 1950 साली श्रीधर स्वामींच्या प्रेरणेने आणि समर्थांच्या कृपेने झाली. या संस्थेच्या अमृत महोत्सवीय वर्षानिमित्त होणाऱ्या ह्या कार्यक्रमात ह्या राम मंदिराच्या सभामंडपाचं प्रतिकृती हे एक विशेष उपलब्धी आहे. तर सर्व समर्थ भक्तांना आणि भाविकांना माझी विनंती राहील, निश्चितपणे या उत्तम प्रकारे निर्माण होत असलेल्या कलाकृतीचा आविष्कार बघण्यासाठी सज्जनगडावर या. अमृत महोत्सव पार होत आहे, त्यानिमित्ताने श्रवणासाठी या आणि मंडळाचा आनंद, रामदासी मंडळींचा, सभासदांचा आणि सर्व भक्तांचा आनंद आपण सर्वजण येऊन द्विगुणित करावा. जय जय रघुवीर समर्थ.